जिगळा ग्रामस्थांचा आक्षेप. बिलोली तालुक्यातील जिगळा येथे केंद्र शासनाच्या योजनांची माहिती देण्यासाठी काढण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेवर प्रश्न उपस्थित करून हा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांनी बंद पाडला. या सर्व प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहेत. केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ राज्यातील ठिकठिकाणी अडवण्यात येत आहे. या रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा आशय छापल्यामुळे सुजाण व जागृत नागरिकांनी भारत सरकार मोदी सरकार भारत सरकार की मोदी सरकार असा प्रश्न उपस्थित करत आहेत. शासकीय खर्चातून मोदी सरकारचा परिणामी भाजप सरकारचा प्रचार का? उज्ज्वला गॅस फुकट मग गॅस हजार रुपयाला का? या योजना भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या? भारतीय राष्ट्रध्वज कुठे आहे? केंद्र सरकारची गॅरंटी की मोदी सरकारची गॅरंटी? गॅस फुकट मग दरवाढ का? कांद्यावर निर्यात बंदी का? सोयाबीनला भाव नाही आणि विदेशातून कच्चा तेल आयात का? दुष्काळ, नापिकी, महागाई, बेरोजगारी या मूलभूत प्रश्नांवर कोणतेही ठोस काम मागच्या दहा वर्षात करता आले नाही. मग अशी परिस्थिती असताना विद्यमान सरकार कोणत्या तोंडाने मोदी सरकारची गॅरंटी म्हणून स्वतःची पाठ थोपटवून घेत आहे? जनतेच्या पैशाने बीजेपीचा प्रचार केला जात आहे, असे एक ना अनेक प्रश्न सुजाण नागरिक गावोगाव विचारत असल्याने अधिकारी लोकांची मोठी कोंडी होत असल्याचे चित्र सर्वांना दिसत आहे. अशा प्रश्नांचा भडीमार करत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले जात आहे आणि या प्रश्नाचे उत्तर देताना अधिकारी निरुत्तर होत आहेत. त्यांच्याकडे जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे नाहीत. यावेळी जिगळा येथील उपसरपंच तथा फुले शाहू आंबेडकर क्रांतीचे संस्थापक सदस्य व संविधान जागृत समितीचे सदस्य नागसेन जिगळेकर व रावसाहेब पाटील येरडे सरपंच प्रतिनिधी यांनी मोदी सरकारच्या विकसित रथ अभियानापुढे प्रत्यक्ष जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना अनेक प्रश्न विचारून धारेवर धरले व रथास माघारी पाठवले. यावेळी गावातील नागरिक प्रकाश पाटील कानोले, नरसिंग पाटील कानोले, विठ्ठल बनसोडे, मारुती बनसोडे, बाबुराव बनसोडे यासह अनेक जण उपस्थित होते. राज्यातील अनेक गावांमध्ये आजपर्यंत या अभियानाला विरोध झालेला आहे आणि आता हळूहळू हा विरोध सर्वत्र होताना दिसत आहे. तेव्हा शासनाने या सर्व गोष्टींचा गांभीर्याने विचार करून जनतेच्या पैशातून बीजेपीचा प्रचार प्रसार करणे तात्काळ थांबवून मोदी सरकारऐवजी भारत सरकार असे छापायला हवे, असे सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. नायगाव तालुका प्रतिनिधी सय्यद अजीम नरसीकर.